आणि म्हणून दसरे पाटील आपण ज्या भावना व्यक्त केल्या भावना व्यक्त करत असताना खरं तर आताची ही निवडणूक ही फक्त दोन उमेदवारांमधली निवडणूक ही निवडणूक हिंदू उदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानं तीन तीन वेळा खासदार की उपभोगल्यानंतर सुद्धा केलेली गजारी विरुद्ध एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या व्यक्ती दोन हजार एकोणीस ला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली आता इतकी प्रलोभन इतका दबाव इतक्या सगळ्या गोष्टी असताना आपण सांगतोय मी त्याच ठिकाणी राहून निवडणूक लढवतोय त्याचबरोबर नाही ही लढाई नीती अनितीची आहे ही लढाई दहा वर्ष तुमच्या माझ्या तोंडाला पानं पुसणार सर्वसामान्य भारतीय जनतेची ही लढाई एकाच व्यक्तीची गुणगान करत म्हणजे भारत सरकारचं नाव सुद्धा पंतप्रधानांच्या नावाने होत होत पण ही लढाई संविधान वाचवण्याची लढाई ही लढाई तुमच्या माझ्या हक्काची लढाई आज आपण बघतोय सातत्यानं वैयक्तिक टीका केली जाते आपण बोलत आणि मला खरंच गमत वाटत म्हणजे सुलभताई जे बढाया मारतात अशा उमेदवारांनी खरं तर उत्तर द्यावं की एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला पाडायला ज्याची ना परदेशात कंपनी आहे ज्याच्याकडे ना गडगडचे पैसा आहे माननीय मुख्यमंत्री दोन वेळा सुरू लोकसभा मतदारसंघात नागपूरकर उपमुख्यमंत्री चार वेळा लोकसभा मतदारसंघात बारामतीकर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तर जवळपास दहा एक वेळा शिरू लोकसभा संघात आले भारतीय जनता पक्षाचे मंत्री आले शिंदे सेनेचे मंत्री आले एवढे सगळे मंत्री जर आणावे लागत असतील काहीतरी आहे हे काहीतरी जे आहे हे वैयक्तिक नाही हा तुमच्या प्रत्येकाचा विश्वास आहे की तुमच्या प्रत्येकाची ताकद आहे आणि या ताकदीच्या जोरावर पुढे जात असताना ठेवा ही निवडणूक मूळ मुल, गुट्ट्यांपासून फरकटवली जाते काल का परवा एक सांगितलं ही माझी शेवटची निवडणूक म्हणजे त्यांची शेवटची निवडणूक आणि मला खरंच प्रश्न पडला कामाच्या जोरावर जर पुढे आला असता तर जास्त बरोबर असत मी माझ माझ्यासाठी कारण एक आधी काय म्हणजे एकोणीसचा बदला घ्यायचा स्वतः निवडणूक शेवटची स्वतःची मग मी माझ माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन कुणाची पहिली निवडणूक असो भावानो किंवा कुणाची शेवटची निवडणूक असो त्याने म्हणाले का त्याने आपल्या पोरांना नोकऱ्या म्हणाले का त्याने आपली महागाई कमी म्हणाले का आज विचार करा तुला कुठून कुठं गेली ते कुठून कुठं गेलं आहे का सगळं आठव्यात हे परवडत ना मस्त काही मग हे जे परवडत नाही ना हे संसदेत मांडण्यासाठीची निवडणूक आहे कुणाची पहिली निवडणूक की कोणाची शेवटची निवडणूक याने आपल्या तुमच्या माझ्या आयुष्यात फरक पडणार नाही त्यामुळे मी माझ माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन सामान्य जनतेसाठी आणि माझ्या देशासाठी ही ही निवडणूक आणि म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती पुढचे अठरा वीस दिवस राहिले हे अठरा वी ते वीस दिवस तुमच्यातल्या प्रत्येकाने आपण व्हावं लागेल कारण जसं मी म्हटलं ना माझा कारखाना आहे ना माझी शिक्षण संस्था आहे ना माझी परदेशात कंपनी आहे एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातलं आहे त्यामुळे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर ही निवडणूक आहे त्यामुळे तुमच्या प्रत्येकाने अमोल बोलवी व्हायला पाहिजे जेवढे नातेवाईक असतील मित्र परिवार असतील कामाच्या ठिकाणी असेल प्रत्येक ठिकाणी आपलं चिन्ह काय म्हणजे मात्र भहिणींना जेव्हा कळलेलं असतं पुतारी तेव्हा मला सगळं घ्यायचं वाटतंय कारण कोण कितीही मोठा असू दे घरात चपात्या लाटायच्या का भाकरी कापायच्या ठरवते कोण सार घालायचं का कोंडी टाकायची ठरवते था कोण नवरा बाहेर किती निशायनी मारून नवऱ्याची शर्ट कोणता घालायचा आहे बाहेर जाताना हे ठरवते कोण आणि मग हे जर सगळं तुम्ही करताय तर मत पुरला जायचे हे सगळ्यांनी तुम्ही जर ठरवलं आणि तुमच्या माध्यमातून ही तुतारी जर घरोघरी पोहोचली तर मी कायम असं म्हणतो मला सगळे म्हणतात एवढे मोठमोठे नेते येतात तू डगमगत का नाही मी म्हणतो ज्याच्या पाठीमागं माता माऊलींचा आशीर्वाद असतो ना त्याला जगात पुरवणारा सुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तुमच्या माध्यमातून घरोघरी द्या एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे तेरा मेला तेरा मे आपल्याकडची निवडणूक आहे तुसारी वाजवणारा माणूस शेजारी कामाला असाल तर तिकडं आपल्याला मशाल पेटवायची आहे बरोबर मावळ लोकसभेमध्ये मशाल पेटवायची आहे बारामती लोकसभेमध्ये आपल्याला तुतारी वाजवायची आहे त्यामुळे या पद्धतीनं तुमच्या माध्यमातून एकापर्यंत हे चिन्ह पोहोचू द्या तेरा बीला तुतारी वाजवणारा माणूस आहे चिन्ह समोरचं बटन दाबव तुमच्या पतांचा आशीर्वाद काठी शोभा करा एवढीच विनंती करतो आणि सांगतो धन्यवाद जय श्री